जय भीम, जय जिजाऊ. मी शे.ना.पवार, मौजे बाचोटी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथील रहिवासी आहे. मी एकोणीसशे एकोणीसशे शहात्तरला नोकरीला लागलो. महामंडळामध्ये नोकरी लागली. अनेक वनवासामधून मला नोकरी लागली. महामंडळामध्ये मी कंट्रोलर ते ट्रॅफिक इन्स्पेक्टरपर्यंत तिकीट चेकरचं काम केलं. आणि हे सगळं काम करीत असताना हे सगळं मला जे योगदान आहे ते माझ्या वडील भावाचं आहे. फार त्यानं माझ्यासाठी परिश्रम घेतले. त्यांचे आणि आईवडिलाची पुण्याई, समाजाची पुण्याई, अनेक धार्मिक कार्य, सामाजिक कार्य केले. नोकरी करत करत असताना केले. आणि या सगळ्याचे योगदान म्हणून अनेक ठिकाणी दाभडच्या यात्रेमध्ये सुद्धा मी काम केलं. पंढरपूरच्या यात्रेमध्ये महामंडळामध्ये काम केल्यामुळं पंढरपूरहून मला पुरस्कार मिळाले. दाभडच्या एस पी गायकवाडने पुरस्कार दिले, संघर्ष रत्न पुरस्कार मिळाला, हक्क पुरस्कार मिळाला, असे अनेक स पुरस्कार मिळाले सर. आणि याच्यानंतर मी हे सगळे सामाजिक योगदान आहे. मी स सगळ्याची सेवा माझ्याला परीनं माझ्या नोकरीत करत असताना माझ्या परीनं जे काम करता येत असेल ते न लोकांचे कामं केले. मी गलीमध्ये नगरपालिकेच्या नळाची योजना असो, रोडाची योजना असो, तिथे जाऊन सांगायचे, त्या लोकायला सांगून त्या कामासाठी त्यांना उत्तेजन करायचे. आणि या छोट्या मोठ्या कामामुळं लोकांचे योगदान मिळाले. मला समाजानं मला सहकार्य दिले, घरच्यांनी सर सहकार्य दिले, कुटुंबानं सहकार्य दिले. जास्तीत जास्त माझ्या पत्नीचं मला योगदान असल्यामुळे मी फार कष्टाने नोकरी सांभाळून हे केल्याचे योगदान, याचं सगळ्याचं परिश्रम म्हणून मला ही पावती अखिल भारतीय साहित्य अकादमी पुरस्कार दिल्लीचा मिळाल्यामुळं मी त्यांचा आभारी आहे. आणि हे करत असताना अनेक सुख आले, दुःख आले, याचं मला योगदान मिळाल्यामुळं मला मला आनंद वाटते. आणि माझ्या आयुष्यामध्ये माझे मित्रमंडळ या लोकांनीसुद्धा मला अधूनमधून सहकार्य केले. त्यामध्ये शेख निजाम गौंडगावकर एक साहित्यकार आहेत, त्याचे मित्रमंडळ आणि असे अनेक लोकांनी मला सहकार्य दिले, त्यांचासुद्धा आभारी आहे. कुटुंबाचा आभारी आहे, जनतेचा आभारी आहे, लोकांचा आभारी आहे. या अशा पद्धतीनं मी काही कार्य केलेले आहे. त्याच्यामुळं मला इतका आनंद वाटत आहे सर की एखाद्या साध्या माणसाला दिल्लीवरून पुरस्कार मिळते, अखिल भारतीय साहित्य अकादमी पुरस्कार आहे हा. त्याच्यामुळं मी भगवंताचा आभारी आहे. हे मी जे काय काम केलं सर, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं मी वागलो, त्या विचारानं चाललो आणि आजही त्या विचारानं चालणार आहे.